गोवंशाची कत्तलीसाठी अवैध वाहतूक करणाऱ्या दोन आयशर ट्रकवर जिल्हा पोलिसांनी कारवाई करीत चोवीस गोवंशाची सुटका केली असून तिघा तस्करांना बेड्या ठोकल्या, तर त्यांच्याकडून पन्नास लाखाचा मुद्देमाल जप्त केला.
अब्दुल सादिक जाकीर, शेख आशिफ फकूर कुरेशी दोघेही राहणार नागपूर, तसेच मोहम्मद जावेद खान राहणार कामठी, तालुका कामठी, जिल्हा नागपूर असे अटक करण्यात आलेल्या गोवंश तस्करांची नावे आहेत. नागपूरकडून हैदराबादकडे कत्तलीसाठी आयशर वाहन अवैधरित्या गोवंशाची तस्करी करण्यात येत आहे, अशी माहिती वडकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरकडे आणि त्यांच्या पथकाला मिळाली. या माहितीवरून त्यांनी देवधरी घाटात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली. दरम्यान नागपूरकडून आयशर ट्रक हा संशयितरित्या येताना दिसून आला. तसेच संबंधित वाहनासह थांबवून चौकशी केली असता वाहनामध्ये बारा गोवंश कोंबून असल्याचे दिसून आले. ही कारवाई सुरू असताना पुन्हा एक संशयित आयशर पोलिसांना पाहून सुसाट वेगाने पळाले. दरम्यान पोलिसांनी पाठलाग करून वेडशी येथे आयशर चालकाला पकडले. तसेच वाहन चालकाची चौकशी करून वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये बारा गोवंश दाटीवाटीने कोंबून असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी गोवंश तस्करांना अटक केली. तसेच त्यांच्याकडून चोवीस गोवंशासह दोन आयशर ट्रक असा एकूण एकोणपन्नास लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरकडे, विनोद नागरगोजे, सचिन नेवारे यांनी केली.